सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात, सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा आहे. सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा असेल आणि पिण्याचा पाणी शुद्ध पाहिजे असेल तर आपल्याला निर्णय घ्यावा लागल का एक सामान्य कुटुंबातली महिला भगिनी ती ज्यावेळेस राजकारणामध्ये तुमच्या विश्वासावर येते, त्या विश्वासाने हिंदू बांधवांनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे, हिंदू बहिणींनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे. एकदा तुम्ही प्रयोग करून पहा, हे जे सत्तेची चरबी गुरबी चढलेले लोक आहे ना, हे आपोआप संपून जातील, त्यांना संपवण्याची बी गरज नाही. फक्त एक बाबासाहेबांनी जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताचा अधिकाराचा सदुपयोग करा. त्याचा सदुपयोग झाला का हे जे पैसेवाले राहिला, पैशाचा प्रश्न तुमच्याकडे नाहीये पटेल साहेब, पण ते जे देऊ लागले काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाही, ते बी आपलाच माल खाल्लेला आहे. ते दिला खाऊन घ्यायचा काजू किशमिश म्हणून आणि धनुष्यबाणाचा बटन दाबायचा. निमपगारी फुल अधिकारी.
असले पाहिजे ना सोबत.
सर, काय सांगणार की प्रचारासाठी अवघा आजचा आणि उद्याचा दोन दिवस शिल्लक आहेत. प्रचार कसा चालू आहे आणि कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळत आहे?
अंबड नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टी रासपाची युती आहे. मला असं वाटतं माझ्या या शहराच्या मतदार मायबापावर मला पूर्ण विश्वास आहे. नगर अध्यक्षासहित बावीसचे बावीस नगरसेवक हे येतील, याच्यात मला विजयी होतील, याच्यात मला कुठेही शंका वाटत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.
अ, विरोधकांकडून अपप्रचार केला जात आहे. पैसे कोणाचे पण घ्या, त्याला काजू बदाम समजून खाऊन घ्या, मात्र मतदान हे शिवसेना किंवा त्याच्या पक्षाला करा, अ, अब्दुल सत्तार म्हणतात.
कोण म्हटलं असं? अब्दुल सत्तार हे मित्र पक्षाचे. मी बोललो असतो अब्दुल सत्तारला इथलं काय माहिती, मला इथलं राजकारण माहिती, इथले मतदार विकासावर, विचारावर आणि माझ्यावर विश्वास आहे, भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि या देशाचे पंतप्रधान यशस्वी आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना पाहून ह्या शहरातले लोक भारतीय जनता पार्टीला पूर्णच पूर्ण निवडून देते. मला शंका नाही. विरोधीवाले काय बोलते, आमचे मित्रपक्ष त्यांना म्हणा या खांदा नगर जरी निवडून आला, या खांदा खातं जरी खोललं तर मी म्हणेल की बा अब्दुल सत्तार आले काहीतरी परिणाम झाला. त्याच्यामुळं ते मित्रपक्षाचं काही नाही, खातं बी उघडणार नाही एवढं लिहून देतो मी.
म्हणजे अब्दुल सत्तार यांनी जे काही या ठिकाणी अपप्रचार केला तो कुठेच सार्थक होणार नाही.
नगर अध्यक्ष सोडून द्या, मी सांगितलं नगर क्षेत्राचं सुद्धा खातं सुद्धा उघडणार नाही.
आमचे शिंदे गट आहे ना, नाव घेऊन सांगतोय, सत्तार शेठ आरोप करतात ना, त्यांच्यासाठी माझं चॅलेंज आहे, एक नगरसेवक निवडून आणून द्यावं का मित्र पक्षाने, एक नगरसेवक. हे चॅलेंज ना सांगतो सत्तार शेठना, आणि खातं ओपन करून दाखवा, मी त्यांच्या समोर उडबाशा मारीन.
ओके.